Mahadhan croptek 9.24.24 खताबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, इतर खताच्या तुलनेत 9.24.24 खत हे आपल्या पिकांना कितपत फायदेशीर आहे आणि किती चांगल्या प्रकारचं कार्य करतं आणि त्याचे मुख्य फायदे काय आहेत, संपूर्ण माहिती आपण 9.24.24 NPK म्हणजेच Mahadhan croptekबद्दल जाणून घेऊया. तर मित्रांनो, इतर खताच्या तुलनेत जर बघायला जर गेलं तर 9.24.24चे फायदे आणि त्याच्यामध्ये किती प्रमाणात कशा पद्धतीची ग्रेड आहे ते देखील आपण माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, मी कल्याणी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे 9.24.24 खताचे फायदे नक्की काय आहेत. तर मित्रांनो, 9.24.24 खत ज्यामध्ये 9% नायट्रोजन असते, 24% फॉस्फरस असते आणि 24% पोटॅशियम असते. हे एक संतुलित खत आहे. याचा मुख्य फायदा म्हणजेच पिकांच्या चांगल्या प्रकारच्या मुळांच्या वाढीसाठी आणि कोंबाचा चांगल्या प्रकारे विकास होतो. तसंच फूल आणि फळे याची चांगल्या प्रकारे सेटिंग देखील होते. म्हणजे नक्कीच काय चांगल्या प्रकारे फूल आणि फळांमध्ये ग्रोथ होते. तर याचे जर आपण फायदे बघितले तर मुळांचा आणि कोंबाचा चांगला विकास होऊन वाढीसाठी आवश्यक पोषक तत्व पुरवण्याचं काम म्हणजेच हे खत करते, ज्यामुळे पिके चांगली वाढतात. तसेच फुलं आणि फळं याच्याबद्दल जर आपण जर बघायला जर गेलं तर पिकांमध्ये चांगली फुले आणि फळे येण्यासाठी हे खत चांगल्या प्रकारे कार्य करतं. तर पोषक तत्वांचा जर पुरवठा जर आपण याच्यात जर बघितला तर खतामध्ये असलेले नत्र, स्फुरद आणि पोटॅशियम हे पिकांच्या वाढीसाठी आवश्यक घटक आहेत, जे या खताद्वारे म्हणजेच पुरवले जातात. तर मित्रांनो, आपल्या पिकांना जर नत्र, स्फुरद आणि पोटॅशियम हे पिकांच्या वाढीसाठी म्हणजे जर आवश्यक असणार आहेत तर या खताद्वारे म्हणजे ते चांगल्या प्रकारे सुरळीत म्हणजे कार्य करतं आणि खताद्वारे म्हणजे पिकांना म्हणजे भेटण्यास मदत होते. तर तसंच याचं जर उत्पादनाचा जर आपण विचार केला तर चांगले पोषण मिळाल्याने पिकांचे उत्पादन म्हणजे चांगल्या प्रकारे वाढण्यास मदत होते. तर सर्व पिकांसाठी उपयुक्त आहे का हे खत? तर मित्रांनो, हे खत विविध प्रकारच्या पिकांसाठी आपण वापरू शकतो, जसे की ऊस असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल, काकडी असेल, इतर फळभाज्यांचे जे काही पीक असेल तर त्याच्यात देखील आपण याचा वापर करू शकतो. आणि मित्रांनो, मातीची जर सुपीकता जर आपण जर बघायला जर गेलं तर हे खत मातीची सुपीकता सुधारण्यास मदत करते. तर मित्रांनो, इतर खतांपेक्षा हे जे 9.24.24 खत आहे तर हे चांगल्या प्रकारे मातीची गुणवत्ता टिकवून ठेवण्याचं काम करते, मातीची सुपीकता वाढवण्याचं चांगल्या प्रकारे मदत करते. तर ज्यामुळे काय होतं, पिकांची जी काही वाढ आहे मातीची सुपीकता टिकून असल्यामुळे चांगल्या प्रकारे जोमदार पद्धतीने होते. तर हे खत वापरताना आपण कधीही मातीची कंडिशन बघूनच वापरायला पाहिजे. तर आपला मातीचा जमिनीमध्ये जे काही जमीन आहे ते जमिनीचा pH कशा पद्धतीचा आहे, नत्र, स्फुरद आणि जे काही मुख्य घटक आहे त्याचं प्रमाण आपल्या जमिनीमध्ये किती आहे, तर आपण जमिनीचा प्रकार बघितला पाहिजे. आणि तसंच आपण पिकांच्या वाढीनुसार आणि पिकाची कंडिशननुसार म्हणजे 9.24.24 हे खत आपण पिकांना दिलं पाहिजे. तर मित्रांनो, ही होती 9.24.24 NPK म्हणजेच Mahadhan croptekची माहिती. तर माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला अशाच नवीन माहितीसाठी सबस्क्राईब करून ठेवा.